महसूल कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने सोमवारपासून बेमुदत संप. राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहेत. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत शासन कोणताही ठोस निर्णय घेत नसल्याने आता कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा पावित्र्य घेतला आहे. या संदर्भात अंबड येथील महसूल अधिकाऱ्यांनी शुक्रवारी दिनांक 12 जुलै तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर सरकारविरोधात लेखणी बंद आंदोलन करत तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारशीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल कारकून मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार पदावर पदोन्नती देण्याबाबत त्वरित निर्णय लागू करावा. महसूल विभागासाठी एक परीक्षा पद्धती लागू करावी. अव्वल कारकून यांचे पदनाम सहाय्यक महसूल अधिकारी करावे. यासह अनेक मागण्याबाबत निर्णय न झाल्यामुळे दिनांक 10 जुलैपासून महाराष्ट्रातील महसूल कर्मचाऱ्यांसह जालना जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी आंदोलनास सुरुवात केली आहे. त्यानुसार बुधवारी दिनांक 10 जुलै रोजी जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी यांनी काळ्या फिती लावून काम केले व राज्य शासनाचा निषेध केला. तर गुरुवारी दिनांक 11 जुलै रोजी जेवणाच्या सुट्टीमध्ये निदर्शने करण्यात आली. शुक्रवारी दिनांक 12 जुलै लेखणी बंद आंदोलन करण्यात आले आहे. तसेच 15 जुलै रोजी आयोजित राज्यव्यापी बेमुदत संपात सर्व महसूल कर्मचारी सहभागी झाले असून शासनाने लवकरात लवकर मागण्या मंजूर कराव्यात या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार विश्वास धर्माधिकारी यांना देण्यात आले. सदर निवेदनावर अव्वल कारकून श्रीमती अनिता मोरे, सुशील जाधव, योगेश वानखेडे, ND Ghorpade, महसूल सहाय्यक जीवन म्हस्के, श्रीमती TS Barde, GS Mahanur, AP Shelke, RR Santre, KG Kadam, शिपाई श्रीमती कल्पना कारके यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर श्री भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.